मित्र हो नमस्कार, मी ॲडव्होकेट PRASHANT PATIL, prashant patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र, स्थावर मिळकती संदर्भात कायम खुश खरेदी पत्राचे दस्तऐवज करत असताना काय काळजी घ्यावयाची हा विषय घेऊन मी आपल्यासमोर सादर होतोय. परंतु तत्पूर्वी आपण जर या व्हिडिओला प्रथम असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. चला तर मित्र, स्थावर मिळकती संदर्भात कायम खुश खरेदी पत्राचे दस्तऐवज करत असताना काय काळजी घ्यायची याविषयी आपण चर्चा करत असताना मुख्यत्वे आपण दोन टप्प्याच्या वर्गीकरणामध्ये हा विषय समजून घेऊ शकतो. त्याच्यातला पहिला भाग असा, असं एखादं आपण काय प्रस्तावित खरेदीपत्र करत असताना त्या मिळकतीचं खरेदीपत्र करण्यापूर्वी स्थावर मालमत्ता हस्तांतरण अधिनियम याच्यातल्या कलम 54 मधील सांगितलेल्या तरतुदीनुसार अनेक बाबींची आपल्याला पूर्तता पडताळणी करावी लागते. जसं की त्या खरेदीपत्रातील जे पक्षकार असतात लिहून देणार घेणार, ते पक्षकार हे भारतीय करार कायद्यानुसार सक्षम आहेत का? त्या खरेदीपत्रातील मिळकत ही अस्तित्वात आहे का? त्या खरेदीपत्रातील मिळकत धारकाला म्हणजे तो विक्री करणारा व्यक्ती असतो त्या विक्रीदाराला त्या मिळकतीचं absolute title and exclusive possession त्याच्याजवळ आहे का? त्या मिळकतीच्या अभिलेख सदरी जसं की जमीन मिळकत असेल तर सातबारा असतील, गावठाण हद्दीतील मिळकत असेल तर त्याचे सिटी सर्वेचे उतारे, ग्रामपंचायतीतील कर आकारणीचे उतारे, नगरपालिकेचे कर आकारणीचे उतारे, या उतार्यांवरती त्या मिळकत विक्री करणाऱ्या व्यक्तीची नावं नमूद आहेत का? त्याच्याशिवाय त्या मिळकत अभिलेख सदरी इतर अधिकारात इतर काही सहिसरांची नावे नमूद आहेत का, वारसांची वगैरे? आणि जर अशी काही नावे नमूद असतील तर त्यांची ती खरेदीपत्राला संमती आपण घेतोय का? त्या मिळकतीचं खरेदीपत्र करण्यापूर्वी आपण शोध अहवाल घेतलाय का? किंवा त्या मिळकतीचं खरेदीपत्र करण्यापूर्वी एखाद्या अग्रगण्य दैनिक वर्तमानपत्रामध्ये आपण जाहीर नोटीस दिलेली आहे का किंवा देतोय का? किंवा याच्याशिवाय त्या मिळकतीच्या अभिलेख सदरी हस्तांतरणासाठी एखाद्या कुठल्या कॉम्पिटंट अथॉरिटीची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे का? त्याच्यामध्ये असा काय हस्तांतरणासाठी कायद्याचा प्रतिबंध, मनाई, आदेश असा काय फेरफार शहरात काही नोंद केलेला आहे का? याच्याशिवाय कमाल जमीन धारण कायद्याचे कुठं भंग होतोय का? किंवा इतर काय तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचा कुठं भंग होतोय का? ह्याच्याशिवाय की त्या खरेदीपत्रातील जे मिळकत असते त्या मिळकतीत इतर काही सहिसरांचे नावे नमूद आहेत का? अशा असंख्य बाबींची आपल्याला पडताळणी पूर्तता करावी लागते, पडताळणी करून घ्यावी लागते. परंतु याच्याशिवाय आणखीन आजच्या वर्गीकरणाचा दुसरा टप्प्याचा महत्त्वाचा भाग असा की त्या मिळकतीबद्दलचं खरेदीपत्र करण्यापूर्वी त्याच्यातला जे फेडरेशन जो आहे मोबदला तो आपण कशा पद्धतीने देणार आहोत. अर्थातच मित्र हो, आजच्या व्हिडिओच्या निमित्तानं हा खूप एक म्हणजे मोबदल्याच्या संदर्भातील महत्त्वाचा भाग असा. 16 एप्रिल 2025 रोजी माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय यांच्याकडे The correspondence RBANMS Educational Institution विरुद्ध बी गुरुशेखर या प्रकरणामध्ये निर्णय देत असताना मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांनी असं अधोरेखित केले गेलेलं आहे की असा एखादा व्यवहार, मग तो त्या मिळकतीच्या संदर्भात नोंदणीकृत साठेखताचा व्यवहार असो, अनोंदणीकृत साठेखताचा व्यवहार असो किंवा असा एखादा खरेदीपत्राचा व्यवहार असेल किंवा त्याच्यापूर्वी एखादा हक्क निर्माण करणारा कोणताही व्यवहार असेल, तर अशा व्यवहारांच्या द्वारे अशा त्या मिळकतीच्या व्यवहारापोटी मोबदला म्हणून 2 लाख रुपयापेक्षा जास्त रोख रकमेचा रोखीचा व्यवहार आता त्या पक्षकारांना करता येणार नाही. आणि जर असं काही होत असेल किंवा असं काही एखाद्या व्यवहारामध्ये जर झालेलं असेल तर असा व्यवहार हा वैध असणार नाही आहे किंवा तो तितकासा कायदेशीर वैध धरता येणार नाही आहे. म्हणजेच मित्र हो, आता incomtaxact या कायद्यातल्या तरतुदीनुसार कलम 269 ST या तरतुदीनुसार असा 2 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेचा रोखीचा व्यवहार आता कोणाही व्यक्तीला करता येणार नाही. म्हणजे कलम 269 STमध्ये सांगितलेल्या 3 क्लॉजेस आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. एकाच व्यवहारापोटी एकाच दिवशी वेगवेगळ्या वेळी असेल किंवा एकाच वेळी 2 लाख रुपयापेक्षा जास्त रोखीचा व्यवहार आता करता येणार नाही. एकाच व्यवहाराच्या अगेन्स्ट वेगवेगळ्या दिवशी टप्प्याटप्प्यानं 2 लाख रुपयापेक्षा जास्त रोखीचा व्यवहार आता करता येणार नाही. आणि एकाच व्यवहाराच्या बाबतीत वेगवेगळ्या इव्हेंटच्या खाली असा 2 लाख रुपयापेक्षा जास्त रोखीचा व्यवहार करता येणार नाही. ही साधारण कलम 269 ST income tax ॲक्टच्या म्हणजे की कायद्यामध्ये तरतुदींचं समायोजन करून ठेवलेलं आहे. आणि जर कोण असा काय व्यक्ती जर असा व्यवहार करत असेल रोखीचा 2 लाख रुपयापेक्षा जर असे काय व्यवहार होत असतील तर याच कायद्याच्या कलम 271 DA या तरतुदीप्रमाणे ते जे व्यवहारातील रक्कम रोखीची आहे तेवढ्या रकमेचा पेनल्टी हे त्या संबंधित रिसिव्हर म्हणजे पैसे जो प्राप्त करणारा करून घेणारा व्यक्ती असतो त्याच्यावरती ती लादता येईल. म्हणजे मित्र, इन्कम टॅक्स ॲक्टमधल्या ह्या तरतुदीनुसार प्रतिबंध तरतुदीचा असल्यामुळं आणि मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांनी जो मनाई आदेश असा पद्धतीचा पारित केला गेलेला आहे त्यावेळेस या सर्व बाबींचा विचार करता किंवा लक्षात घेता आता इथून पुढं तर अजिबात मुळीच असं एखादं मिळकतीचं स्थावर मिळकतीचं हक्क निर्माण करणारा एखादा दस्तऐवज, मग तो नोंदणीकृत असो किंवा अनोंदणीकृत असो किंवा एखादा खरेदीपत्राचा दस्तऐवज असो, अशा व्यवहारांद्वारे 2 लाख रुपयापेक्षा जास्त रोखीचा व्यवहार आता करता येणार नाही आहे, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्र हो, जर ह्या कायद्यातील तरतुदींचं मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांनी केलेल्या या प्रकरणामध्ये आदेशित केल्याप्रमाणे आता ह्या सर्व बाबींची दखल घेऊन इथून पुढं आपल्याला अशा पद्धतीचं म्हणजे की कन्सिडरेशन मोड जो आहे तो हा बाय चेक.
किंवा अकाउंट टू अकाउंट हा जर 2 लाखापेक्षा जास्त व्यवहार असेल तर तो अशा पद्धतीने आपल्याला त्या दस्तऐवजामध्ये लिहावा लागेल आणि त्याचं विवरण हे त्या दस्तऐवजामध्ये, मग तो साठेखताचा असो किंवा इतर तत्सम कोणताही हक्क निर्माण करणारा अगदी खरेदीपत्राचा दस्ता असो, त्याच्यामध्ये ह्या सर्व बाबी डिटेल्समध्ये नमूद करणं आवश्यक असेल. अर्थातच 2 लाख रुपयेपेक्षा जास्त रकमेचा बाय कॅश व्यवहार हा आता प्रतिबंधित केलेला असल्यामुळं याची आपल्याला दखल घेऊन असे खरेदीपत्राचे दस्तऐवज आपल्याला करावे लागतील. अन्यथा आपले होणारे व्यवहार हे दोन असे जर कायद्याचं उल्लंघन करून होणारे व्यवहार जर झाले तर किंवा केले तर ते निश्चितच कुठेतरी आपल्याला एक त्याच्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या विषयाच्या निमित्तानं मी आज आपल्यासमोर सादर झालो तेव्हा मी सादर केलेला व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.